मरणातून परत आलेली माई. सोलापूर जिल्ह्यातील एका खेड्यात माई नावाच्या वयस्क बाई राहत होत्या. वय 72, पण अजूनही स्वयंपाक, पूजा, गोष्टी सांगणं हे रोजचं काम. एक दिवस अचानक त्यांना जोराचा ताप आला. डॉक्टरांनी सांगितलं, संपूर्ण शरीरात इन्फेक्शन पसरलंय, वय बघता फारसा वेळ नाही. माई अर्धवट शुद्धीतच बोलल्या, माझ्या देवाला सांगायचं, माझं अजून काम संपलेलं नाही. त्याच रात्री माई बेशुद्ध झाल्या. सर्वजण अश्रू ढाळत होते. पण रात्री 3 वाजता त्यांनी अचानक डोळे उघडले. चेहरा शांत, डोळ्यांत तेज. त्यांनी सांगितलं, स्वामी समर्थ आले होते. त्यांनी हात ठेवला कपाळावर आणि म्हणाले, अजून तुझं काम बाकी आहे. घाबरू नकोस, उठशील तू. डॉक्टर म्हणाले, हे मेडिकल मिरॅकल आहे. दुसऱ्या दिवशी ताप उतरला. माई पूर्ण शुद्धीत आल्या. आठवड्याभरात त्या परत ओट्यावर बसून पोथी वाचायला लागल्या. गावात सगळे म्हणू लागले, हे दुसरं काय, स्वामी समर्थांची कृपा. माईने त्यानंतर एकच गोष्ट सर्वांना सांगितली, स्वामींच्या नावात एवढी ताकद आहे की मृत्यूलाही ते मागं वळवू शकतात. पण त्यांच्यावर मनापासून विश्वास असायला हवा.